राज्यात अद्याप सरकार स्थापना झाली नसली तरी महाराष्ट्रानं महायुती सरकारला दिलेल्या बहुमतामुळे आता राज्यातील विकास कामं आणि प्रकल्पांची वाट अधिक सुकर झाली आहे. ही विधानसभा निवडणूक राजकीय दृष्टिकोनातून जशी महत्वाची होती तशीच अनेक विकास प्रकल्पांच्या भविष्यासाठी देखील महत्वाची होती. राज्यात कोणकोणत्या प्रकल्पांचा मार्ग मतदारांनी मोकळा केलाय याचा आढावा आजच्या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरा आहेत अविनाश सूर्यवंशी. राज्यात दोन हजार चौदा पूर्वी केवळ मुंबईत एक मेट्रो सेवा होती. रस्ते मार्गे प्रवास हा बारा ते पंधरा तासांचा, तशातही अनेक भागात वाहतूक कोंडी आणि खड्डेमय रस्ते असं चित्र होतं. मात्र दोन हजार चौदा साली राज्यात Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं आणि अनेक प्रकल्पांची मुहूर्तमेढ रोवली गेली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात Devendra Fadnavis आंनी केंद्रातल्या मोदी सरकारच्या सहाय्यानं Maharashtra तील पायाभूत क्षेत्रात विकास कामांचा सपाटाच लावला. आघाडी सरकारच्या पंधरा वर्षाच्या काळात विदर्भ मराठवाडा इथे कोट्यवधी रुपये खर्चून देखील तहानलेलाच होता. तो प्रदेश जलयुक्त शिवार सारख्या लोकचळवळीतून उभारलेल्या प्रकल्पामुळे केवळ एक ते दीड वर्षातच Devendra Fadnavis यांच्या कार्यकाळात पाणीदार झाला. मुंबई ते नागपूर हे जवळजवळ आठशे वीस किलोमीटरचं अंतर आणि पंधरा तासांचा प्रवास हा अवघ्या आठ तासांवर आणणारा महत्वाकांक्षी प्रकल्प देखील तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दूरदृष्टीतूनच साकारण्यात आला. विरोधकांनी समृद्धी महामार्गाला प्रचंड विरोध केला, शेतकऱ्यांना भडकवलं, पर्यावरणीय कारणं देत या प्रकल्पाला विरोध केला, परंतु समृद्धी महामार्ग निर्माण झालाच, तो सुद्धा अवघ्या चार वर्षात. आणि आज या समृद्धी महामार्गात येणाऱ्या नवनगर विकास प्रकल्पांमुळे या मार्गातील शेतकऱ्यांसमोर उद्योजक होण्याची संधी आणि युवकांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. मात्र दुसरीकडे राज्यात दोन हजार एकोणीस ला आलेल्या महाविकास आघाडी सरकारनं मात्र फडणवीसांच्या काळात प्रस्तावित झालेल्या आणि सुरू असलेल्या लोकोपयोगी प्रकल्पांना रोख लावला. मुंबई मेट्रो तीन प्रकल्पाच्या आरे कारशेडला विरोध केला. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाला रोख लावला. केंद्राच्या रेल्वे आणि रस्ते प्रकल्पांना राज्याच्या हिश्श्याची रक्कम देण्यास रोख लावला. जलयुक्त शिवार सारख्या लोकचळवळीतून उभारलेल्या प्रकल्पांची चौकशी लावली. अशी आणि असंख्य उदाहरणं देता येतील जे प्रकल्प महाविकास आघाडी सरकारनं रखडवले होते. त्याचाच रोष मतदारांनी मतपेटीतून व्यक्त करत पुन्हा एकदा महायुतीला कौल देत या प्रकल्पांच्या विकासाचा मार्ग मोकळा केलाय.
पाहूयात आता कोणकोणत्या प्रकल्पांना गती मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय ते. पहिला मार्ग तब्बल शहाऐंशी हजार कोटी खर्चून भारतातील सर्वात लांब असा नागपूर ते गोवा हा बाराशे अठ्ठावीस किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग. हा महामार्ग एकवीस तासांचा प्रवास केवळ आठ तासांवर आणणार आहे. Maharashtra तील नागपूर, वर्धा, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून जाणारा हा शक्तिपीठ महामार्ग या भागातील अर्थकारणच बदलून टाकणारा असेल. सप्तशृंगी वगळता माहूरची रेणुकाई, तुळजापूरची भवानी माता आणि कोल्हापूरची अंबाबाई अशा साडेतीन शक्तिपीठांपैकी तीन शक्तिपीठांना स्पर्शून जाणाऱ्या महामार्गाला म्हणूनच शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलंय. Maharashtra आणि गोवा या दोन राज्यांच्या कनेक्टिव्हिटीमुळे Maharashtra च्या आध्यात्मिक, पर्यटन, कृषी, मत्स्य, औद्योगिक अशा सर्व क्षेत्रात अभूतपूर्व क्रांती घडेल, ज्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती देखील होईल. हा महामार्ग पूर्णतः ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असल्यानं विकास आणि पर्यावरण या दोघांचंही संतुलन राखणारा असेल. यासोबतच सिंदखेड राजा ते शेगाव भक्तिपीठ महामार्ग आणि पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग, कोकण कोस्टल रोड यांसारख्या प्रकल्पाच्या वेगवान उभारणीला देखील आता सुरुवात होईल. आता पुढचा प्रकल्प आहे धारावी पुनर्विकास प्रकल्प. खरं तर या निवडणूक काळात सर्वाधिक चर्चेचा ठरलेला हा प्रकल्प. महायुतीच्या विजयानंतर धारावी पुनर्विकास प्रकल्पाला मोठा दिलासा मिळालाय. हा प्रकल्प राज्य सरकार आणि D R P S R एच्या माध्यमातून होत असताना देखील अदानी यांना केंद्रस्थानी ठेवून राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांनी राज्य आणि केंद्र सरकारला सतत कोंडीत पकडण्याचा प्रयत्न या प्रकल्पाच्या माध्यमातून केला. इतकंच नाही तर हा प्रकल्प महाविकास आघाडीचं सरकार आल्यास रद्द करू अशा वल्गना देखील केल्या. मात्र ज्या प्रकारे निकाल महायुतीच्या बाजूने दिसतायत त्यावरून धारावीच्या बाबतीत सर्वसामान्यांनी विकास प्रकल्पालाच प्राधान्य दिल्याचं चित्र आहे. हे चित्र राज्यभरात देखील दिसतं. त्यामुळे आता आगामी काळात धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं काम हे अधिक वेगानं सुरू होईल यात तिळमात्र शंका नाही. आता पुढचा प्रकल्प आहे वाढवण बंदर प्रकल्प. समुद्र किनाऱ्यावर वीस मीटर पेक्षा जास्त खोली असलेलं वाढवण हे देशातील एकमेव नैसर्गिक बंदर, ज्यामुळे इथे मोठमोठे अजस्र कंटेनर येऊ शकतील. पस्तीस ते पन्नास हजार टन क्षमतेचा माल एका एका जहाजातून इथे उतरवला जाऊ शकेल असं या बंदराचं वैशिष्ट्य. या बंदराचं काम दोन टप्प्यांमध्ये करण्यात येणार आहे. त्यासाठी शहात्तर हजार दोनशे कोटी रुपये इतका खर्च प्रस्तावित करण्यात आलाय.
जवळपास दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष टन क्षमतेचं बंदर संपूर्ण देशासाठी गेम चेंजर ठरणार आहे. या बंदर प्रकल्पाला ठाकरेंसह महाविकास आघाडीनं विरोध दर्शवला. मात्र आता राज्यात महायुती सरकार स्थापन होताच या प्रकल्पाला गती मिळेल. यासोबतच या प्रकल्पाला जोडणाऱ्या इतर रस्त्यांचा देखील विकास होईल. इतकंच नाही तर पालघरमध्ये विमानतळाचं काम देखील लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे पालघरच्या चौफेर विकासाला चालना मिळेल. पुढचा प्रकल्प आहे बुलेट ट्रेन प्रकल्प. राज्यात सत्तांतर होऊन महायुती सरकार स्थापन होताच सर्वात पहिले मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प उभारणीचा मार्ग Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे यांनी मोकळा केला होता. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Devendra Fadnavis यांचा हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्यामुळे आता या प्रकल्पाचं काम ही अधिक गतीनं पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा झालाय. Maharashtra त वांद्रे कुर्ला संकुल, ठाणे, विरार आणि बोईसर ही स्थानकं असतील. आता पुढचा विषय आहे राज्यातील मेट्रोचं जाळं. दोन हजार चौदा पूर्वी देशातील केवळ पाच शहरांमध्ये मेट्रो रेल्वे सेवा होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात देशातील एकवीस शहरात मेट्रो सुविधा देण्यात आल्या. त्यात दोन हजार चौदा साली तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दूरदृष्टीतून Maharashtra तील मेट्रो प्रकल्पांना देखील गती देण्यात आली. Maharashtra तील मुंबई, नागपूर आणि पुणे या तीन शहरांचा यामध्ये समावेश होता. राज्यात दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात नव्या मेट्रो मार्गिकांना मंजुरी देण्यात आली आणि त्याचे आराखडे देखील सादर झाले. मुंबई, पुणे, नागपूर येथे मेट्रो धावल्या. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळात मेट्रो प्रकल्पात अडथळे निर्माण करण्यात आले. मात्र त्यानंतर झालेल्या सत्तांतराने अवघ्या दोन वर्षात मुंबई आणि पुण्यात भूमिगत मेट्रो धावली. भविष्यात आता हे मेट्रोचं जाळं आणखी विस्तारताना दिसेल. हे पाहता यासोबतच राज्यात विमानतळ, रस्ते, विविध अभियांत्रिकी आविष्कार घडवण्यात येत आहेत. हे देखील चित्र भविष्यात अधिक व्यापक होताना दिसेल यात तीळ मात्र शंका नाही. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचे युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot MahaMTB dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.